या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कळंबा ते फुलेवाडी या रिंगरोडवर दिवसेंदिवस वाढणारी वाहतूक आणि वाढती वस्ती यामुळे गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणात वाढ होत असून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला. नुकत्याच या परिसरात झालेल्या खुनाच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर फुलेवाडी रिंगरोडवर सत्वर पोलीस चौकी सुरू करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. शिष्टमंडळामध्ये जिल्हा प्रमुख संजय पवार, विजय देवणे, अवधूत साळुंखे, माने स्मिता मांढरे, अमोल साळुंखे, रुपाली घोरपडे, अभिजित पाटील, अनिता ठोंबरे, सुनीता मुळीक, शंकर खोत यांचा समावेश होता. नागरिकांच्या सुरक्षेसाठी ही मागणी तातडीनं मान्य व्हावी यासाठी शिष्टमंडळानं आग्रही भूमिका घेतली. या मागणीचा सकारात्मक विचार करून प्रशासकीय पातळीवर त्याची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असं आश्वासन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी शिष्टमंडळास दिलं.